हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमचा गावाकडचा शेवटचा दिवस. म्हणजे मी माहेरी गेले होते, एका दिवसातच माघार आली, कारण की रिटर्न जायचं आहे. सगळं काम धंदा सगळं सोडून आलेलो आहे. होतं झालं असं होतं की त्या कंपनी चेंज करतायत, मग जॉईन व्हायला थोडा वेळ होता. तर मग ते म्हटले चल गावाकडून पण थोडंसं फिरून येऊ. तर आम्ही 7 तारखेला आलो होतो गावाला. आज आहे 12 तारीख आणि आज आम्ही निघालो रिटर्न. तर <laughs> म्हणजे ना गावाकडे मला कालच्या एक दोन व्हिडिओमध्ये म्हणजे असं बऱ्याच कमेंट आल्या की मी माझं जे मत आहे ना मी तुम्हाला ते सांगते. तर आता बघा हे हे जे आहे ना ते माझं घर आहे इथेही आणि माहेरी पत्र्याचं घर आहे आणि जवळ असं झाडच नाही. तुम्हाला दिसतंय का झाड कुठे? हे फक्त चिल्लर आहे. तर तिच्याच सावलीला मी बसत असते थोडंसं दुपारचं, कारण मी घरात नाही बसू शकत. घरात कसं इतकं गरम होतंय ना की असं घाम येतो. रुद्राला तर आमच्या इतका प्रचंड, काल आम्ही म्हणजे माझ्या माहेर होती ना तर सगळेच घरात अंथरूण टाकून झोपले दुपारचे. एक 5 ते 10 मिनटं झाले असतील आणि दचकून उठला. म्हणलं काय झालं रे मम्मा? म्हटलं मला एवढं बोट बोट घाम आला, म्हणजे एवढा असा त्याचा घामाचा थर आला होता, असा धारा उचलला आणि बाहेर घेऊन मी त्याला बसले. म्हणजे आता इथे पण त्याला मी घरात बसवूच नाही शकत. घरात बसला की लगेचच त्याला लगेच घाम येतो, कारण इथं इतकं म्हणजे पत्र्याच्या घरात राहणं गावाकडे नाही राहू शकत पत्र्याच्या घरामध्ये. जर तुमचं स्लॅबचं घर असेल ना तरच. आता शहरामध्ये कसं असतं की रात्री गरमी होते पण दिवसाचं गरम होत नाही सिटीमध्ये जास्त, कारण की स्लॅबचं घर असतं. तर इथे पण पंखे आहेत पण पंख्याची सुद्धा गरमच हवा येते. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की म्हणजे थोडक्यात की गावाकडे म्हटलं शहरात कसं दमट वातावरण असतं. तर माझी वहिनी माझी बहीण मुंबईला राहते, पेपर झाला रे झाला की लगेच पळतात, कारण तिथं मुंबईला असं घाम पुटकुळ्यात म्हणजे असे घामुळ्याच यायला चालू होतात सगळ्या मुलांना असं होतं. त्याच्यामुळे तर पण आम्हाला अशी सवय नाही, कारण आम्ही असंच खेडागावातच राहतो. दमण म्हणजे जास्त मोठी सिटी नव्हती आणि मेन म्हणजे समुद्राच्या जवळ. गरमी काय अशी माहीतच नसते दमणला. पूर्ण गरमीमध्ये सुद्धा इतकी छान हवा सुटते की फॅनसुद्धा चालू करावा लागत नाही. तर गावाकडे मोस्टली सगळ्यांचीच पत्र्याची घरं असतात. पण इथल्या लोकांना म्हणजे मी इथंच राहिलेलं आहे, मलाही पहिलं कसं राहायचं की बाबा आपलं काम उठायचं की आपल्या कामाला लागायचं, मग कामामध्ये गरम बिरम काय होत नाही. पण आता आपण तिकडनं आलेलो असतो, आपल्याला काही जास्ती कामं नसतात, थोडंसं जे झालं ते करायचं आणि दुपारी घरात जाऊन बसायचं. मग अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की बाबा किती गरमी आहे, किती ऊन आहे, तर असं आपल्याला थोडक्यात वाटतं. आता सुद्धा मी ते चिलरीच्या सावलीला बसली, पण माझ्या अंगावर सुद्धा अशा नाकावर बघा उन्हाच्या झळ्या लागतात. म्हणजे ह्या झाडाची सावली किती पडून पडणार आहे तेव्हा, आणि घरात नाही बसू शकत. गावाकडे संध्याकाळी खूप मस्त वाटतं, कारण मस्त बाहेर झोपायचं अंगणामध्ये छान झोपायचं असं असतं. तर थोडासा फरक आहे गावाकडे आणि शहरामध्ये म्हटलं तर. आता आम्ही तरी भरूचला गेलो आणि तिकडे तरी प्रचंड ऊन आहे, पण घरात इतकं जाणवत नाही, कारण घरामध्ये आपण फॅन कूलर हे लावून बसतो, त्याच्यामुळे स्लॅबच्या घरामध्ये इतकी गरमी जाणवत नाही दिवसाची, पण रात्रीची खूप जास्त गरम होते असं होतंय.
आणि करमायचं तरी काही प्रश्नच नाही, करमायला इथेही करमतं का, उलटं मला भरोसला करमत नव्हतं, इथं थोडंसं तरी बरं वाटतंय. पण कसं आहे ना, आपलं कामाला जास्त महत्त्व द्यायचं, आपलं काम आपली पहिली प्रायोरिटी असते, सगळ्यात महत्त्वाचं. कामधंदा सोडून असं बसायचं इकडे, असं मला नाही ते पटत. जर कामाला जास्त महत्त्व दिलं ना तर आपण सक्सेस होतो, नाहीतर मग आपण असं टंगळमंडळ केली ना, राहू दे उद्या जाऊ, काय होतं एक दिवस कामाला नाही गेलं तर, असं म्हणजे मला हे बरोबर वाटत नाही. कारण आम्ही 7 तारखेला आलो होतो, माझं ठरलं होतं 10 तारखेला नाईटला निघायचं, कारण माझ्या भरपूर साऱ्या ऑर्डर पेंडिंग आहेत. आणि कारण तिकडच्या ॲड्रेसवरती मी फॅब्रिक ऑर्डर केलं होतं, आलंच नाही. मी निघून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी फॅब्रिक आलं, मग मी ते कॅन्सल केलं सगळं. साधारणतः 7 फॅब्रिक 7 पार्सल मी कॅन्सल केली होती. त्याच्यानंतर मग मी इकडच्या ॲड्रेसवरती आता मागवलीत. मग माझं चाललं होतं की 10 तारखेला गेलं की बरोबर 11ला आपण आपल्या कामाला लागायचं, साफसफाई करून 12ला तर सुरूच करते मी, पण तसं झालं नाही. घरचे म्हणले थांब, मग 11ला पण थांबलो. त्यानंतर आज म्हणले थांब, आता 12लाही थांबलो आहे. आता आज तर मी नाही थांबू शकत, कारण आपलं काम जास्त महत्त्वाचं असतं. काम सोडायचं आणि इथे बसायचं. आता इथेही काम असतं तर काही नव्हतं की बाबा चला काहीतरी काम आहे, तर काय काम आहे तेव्हा त्यांचं ते करत राहतात, काही ना काही त्यांचं सुरूच राहतं. कोणी शेळ्याकडे जातं, कोणी ह्याच्याकडे, पण आपल्याला काही काम नसतं आणि आपल्याला सांगत पण नाही जास्त, आपलं आपलं घरातलंच वगैरे एवढंच करायचं. तर आमचं घर बघा, हे घर जसं मोठं आहे, 5 रूम आहेत, पण एकदम छोटं कंजेस्टेड असा एरिया आहे, एकदम छोटा छोटा आहे, रूम आहेत. तर मी येऊन बघते, तर मी म्हणजे झाडाच्या सावलीला तिकडे जाऊन बसली होती, कारण की ह्या तिघीजण करत होत्या, म्हणजे दोन्ही मुली आणि त्यांच्या आया म्हणजे माझे सासूबाई करत होत्या. मला माहीतच नव्हतं की त्या कधी इंजेक्शन घ्यायला गेल्या. त्यांचं कसं आहे आता पॅरालिसिस झाल्यापासून ना सारखं ते इंजेक्शन घ्यावे लागतात. त्या गेल्या होत्या आणि दुसऱ्या एक ताई ज्यांचं बोटवं करायचं होतं त्या एक आल्या आणि त्या म्हणल्या हे पुरीच कसं काय करता येतं, घरी मोठं कोणी नाही आहे. आणि मग मी तिकडनं उठून आले आणि बघते तर म्हणजे इथं ना ह्यांचा ह्या दोघींचा कारनामा चालू होता. आणि मला ह्यांनी बोलावलं पण नाही की बाबा काकी तो ये इकडं आम्हाला करू लाग वगैरे. आणि ह्या दोघींचंच चाललंय आणि भीती वाटत्या. माझं त्यांना वाटतं की बाबा हे बोलते, पण मला असं वाटतं की उगाच लहान मुले आहेत, हात वगैरे घावला, मशीन आहे शेवटी ती, आणि जे व्हायला नको होतं तेच झालं. म्हणजे हे बघा किती कामं करतात ना भरपूर. आता सगळं हे बोटव्याचं आहे ना, दिवसभर म्हटलं तर ते हँडल करतात, पण संध्याकाळच्या टायमिंगलाच हिचं बोट घावलं, घावलं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी चिरलं होतं, इतकं दुखत होतं तिला, अर्जंट हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. मी सकाळपासून त्यांना ओरडत होते की बाबा हाताने दाबू नका तुम्ही, एखादी काठी घ्या, चमचा घ्या, काही पण घ्या, त्याने ढकला, पण ते हाताने ढकलू नका. बस झालं.
तर आता मी इथं करत होते, त्या दोघींनी मला काय बोलल्याच नाही की तू ये इकडं, त्यांचा त्यांचाच इथं कारनामा चालू होता. मग नंतर मी आले आणि म्हटलं चला आता आपण करूया. मला माहीत नव्हतं, नाही तर मी आधीच आले असते. मी तिकडं बसलेली, ह्या मला काय बोलल्याच नाही. आधी या तिघी करत होत्या, तर म्हटलं चला थोडा वेळ सावलीला बसूया, म्हणून मी तिकडे गेले होते. मी इथं काठी घेतली, स्वच्छ धुवून घेतली काठी, आणि मी इथं काठीने ढकलते, मी हाताने नाही ढकलू शकत, कारण मला ना भीती वाटते. ती थोडंसं जर दुखापत झाली ना, ते किती दिवस दुखतं, ते नुसतं इतकं दुखत राहतं ना, त्याच्यामुळे ते आपलं सेफ्टीनं बघायचं. आता हे पोरी बघा बिंदास्त करतात काम, बिंदास्त तोडतात, बिंदास्त. त्यांना आता सवय झाली ना, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण आपण नवीन असतो ना त्यावेळेस मोठार आहे ती, इतकी फास्ट फिरते ना की उगाच का हात नको घालायला. आणि मला तर ना ती चरचरतच मशीन, चरचरतेच हाताला, असं धक्का जरी लागला ना तरी पण चरचरते मशीन. तर बघा किती बिंदास्त करतात त्या दोघी पण, मस्त सगळं सांभाळतात, हँडल करतात ते त्यांच्या जीवावरती. आया त्यांची इंजेक्शन घ्यायला गेली की बाबा माझ्या पोरी करतील ह्या हिशोबावरती गेल्या त्या. तर चला आता हे बोटवं वगैरे करून घेतो आणि त्याच्यानंतर दुपारी आम्हाला बॅग भरायची आहे, कारण की आमची 3 वाजताची बस आहे ST माळशिरसमधून. ए त्याला उन्हात कशाला बसवता, इकडे सावलीला घे. ऋतू सावलीला बस की, कसलं ऊन लागतंय बाळा, सावलीला बस.
2 मिनिटात त्या दुकानामध्ये जाऊन येतो.
आणि दुकानात काय नाही चाललंय?
पीठ आणायचं की आहे रे ही भांडं. लय पैसे लागतात.
अरे बापरे, पीठवाली इकडं आहे का काय दुकानवाली?
पैसे लागतात. तुमच्या माझ्या हजार पैसे मिळत.
ए नको, जा टोपी घेऊन या, जा टोपी घेऊन ये घरात ना. उन्हात कसा फिरतोय तो, चल ना.
टोपी घेऊन.
हा बस झाला तर खेळायचं, चल चल झोपायला. नको, चल आता आपल्याला जायचं आहे माघारी, चल भरूचला जायचं माहित आहे ना तुला, मग कसं कुठं खेळणार तू?
मला दुकान जायचंय.
दुकानाला नाही बाबा.
खरंच आहे, खरंच आहे. मग ते पैशाचं काय करणार?
तू जाताना तुला खाऊ घेते मी. तू आधी सावलीला उभा राहा इथं, सावलीला ये, चल.
काय झालं सांग.
उन्हात का फिरतोय तू? हा याच्यासाठी तुला गावाला आणलाय का उन्हात फिरायला?
राहिला.
अरे पण ऊन कसलं लागतंय.
मग इकडं असं सावलीत.
आणि सावलीत आणि तिकडेच हिंडतोय तू, तर मग जेव्हा बघल तेव्हा तिकडेच फिरत आहेस. जावा स्वयंपाक करून.
नाही नाही झाला.
काय चाललंय स्वयंपाकात? भाजी काय?
कालवणाची. कसली ती?
ककडीची भाजी. ए खाऊ नको.
पैसा आहे.
पैसे नाही तसले, तसले कसले पैसे? दे फेकून पैसे. बघू तुझे पैसे दाखव. नको ना उन्हात, उन्हात नको, टाक चल.
तर हे बघा, हे आहे आमचं पाणी आणि जे की खूप जास्त इम्पॉर्टंट आहे गावाकडे. तरी रोज सुटतं पाणी, पाण्याचा काही प्यायचा प्रॉब्लेम नाही, कारण की पाण्यासाठी कसं ते तळ्यामध्ये जे पाणी येतं ना त्याच्या खालची विहीर जी आहे ना तर ती स्पेशली पाण्यासाठी ठेवली. आणि ही बघा आमची रंभा, <laughs> तिन्ही इतकं ऊन आहे ना की म्हशीला सुद्धा सावलीला बांधायला अशी जागा नाही आहे. आणि ती तिकडे एक गाय आहे पलीकडे जी दिसते ना ती. आणि आमच्या घराचा परिसर हा असा आहे, हे बघू शकता. नाही इकडं आमचं ते बाथरूम वगैरे आहे. आता हे सर्व केलेलं आहे नवीन, पहिलं इतकं नव्हतं. त्याच्यानंतर मग हे आहे आमचं घर. तर बोटवं करायचं चालू आहे. आमच्या घराचा परिसर ना नेहमी हा असाच असतो, पाला पाचोळा ठरलेलाच असतो, जेव्हा पण कधी पण या, उन्हाळ्या या पावसाळ्या कधी पण या. आणि आमच्या शेरड्यांची वागर आहे बघा. तर आता मला वागरच लोटायचं आहे. शेतकरी म्हटलं ना की ही सगळा असा पाला पाचोळा सगळा राहतोच, किती उचलणार आता. आज उचलला की नंतर उद्या एक टायली येते, मग परत त्याचा पाळा पाचोळा होतो. तर हे सगळं आहे त्याचं. तर ह्या दोघी जण माझ्या जाऊबाईंच्या मुली आहेत, ती मोठी आणि ही छोटी. तर ही सगळ्यात जास्त ना आमच्या रुद्राची लाड करती, ती त्याला हातानं भरवणं, त्याच्या तिच्यापासला काही पण असेल ना तर लगेच देते. मग ती काही पण गोष्ट असू दे, तिला लय जास्त मया येते. तिला आम्ही घेऊनच जाणार आहे आमच्यासोबत, पण ती शाळेचा प्रॉब्लेम होतोय. आमच्या रुद्राचंच रुटीन नीट नाही आहे, तर तिला असं म्हणजे मलाही वाटतं की बाबा तिला न्यावं, म्हणजे दोघं सोबत राहतील. पण तिला ह्या वेळेसच घेऊन जायचं होतं सुट्टीला, पण आमचंच नीट नाही आहे, आमचाच प्रॉब्लेम आहे. तर म्हटलं आता कसं जायचं. आणि रुद्राचं जेवेपर्यंत एक 5च मिनटं जेवला आहे तो, आणि 5 मिनटात त्याचा असा किती घाम आलाय ना की असं वाटतंय पूर्ण त्याचं पूर्ण बॉडी भिजले, कपडे चेंजच करावे लागतात, इतका घाम आलाय. आणि हे आहे गावाकडचं आयुष्य, तुम्ही बघू शकता. सिटीतलं पण असंच आहे, पण सिटीमध्ये लाईट जायचा प्रॉब्लेम नसतो, त्याच्यामुळे फॅन कंटिन्यू असतात. इथे फॅन नाही काही नाही, त्याच्यामुळे मग तो थोडा प्रॉब्लेम होतो. हा पड किती मिळलं?
ही पाहिजे का? ही एक कुठली घ्यायची? कोणती घ्यायची?
कुठली घ्यायचं?
आजीच्या आजीच्या राहिला, आजीच्या पाया पड आजीच्या.
हा?
आ पैसे घे की आजीकडनं, पाया पडल्या पैसे असतात.
घ्या बाबा, घ्या.
दोघांचे अर्धे अर्धे.
बकला पण घेतला की. काय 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 या की नाही दिला.
आता तू कर सगळ्यांचे. तू कर, तू कर, हा.
अरे मी पण पडणारच आहे, मी तर प्रत्येक वेळेस
आणि बाबाचे पर पर.
पण आम्हाला कोणी पैसे नाही देत.
तिचे पर.
प्रवासामध्ये आमच्या रुद्राची हीच अवस्था असती आणि ह्याच्यापेक्षा बिकट माझी असती, त्यांना तेवढं काही होत नाही. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात उद्या. चलो बाय.